सर्व कमिट्या बरखास्त करून नव्या दमाच्या काँग्रेस कमिट्या स्थापन करण्याचा सल्ला सोलापूर येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी दिला आहे. लोकसभेवेळची भाजपची हवा आजही कायम आहे. उत्तर प्रदेशसह इतर राज्यात भाजपला जनतेने निवडून दिलंय, म्हणजे जनतेला अजून मोदीच हवेत, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशात स्वच्छतेचे धडे देत फिरतात, मात्र त्यांच्या मतदारसंघात सर्वत्र घाणच घाण आहे. रस्ते खराब असताना देखील जनतेनं त्यांना स्वीकारलं, आपणही त्यांचा स्वीकार करावा.
मला माहिती होतं, मी उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ तीन साडेतीन दिवस त्या ठिकाणी होतो आणि विशेषतः बनारसमध्ये होतो. स्वच्छतेचं अभियान चालवणारा आपल्या देशाचा पंतप्रधान त्याच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं कचरा पडलेला होता आणि हे आम्ही सभेमध्ये सांगत होतो, पण लोकांनी त्यांना मतं दिली. याचा अर्थ असा की लोकांना अजूनही मोदी हवे आहेत आणि मला वाटतं की त्याचा स्वीकार केला पाहिजे आपण.
ईव्हीएम मशीनबाबत देशात संशय कल्लोळ असल्यानं सर्वच राजकीय पक्षानं एकत्रित यावर विचार करण्याची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले. राज्यात जिल्हा परिषदेत सेना, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच काँग्रेसच्या आघाडीबाबत बोलताना त्यांनी जातीयवादी पक्षांसोबत जाणार नसल्याचंही स्पष्ट केलंय.
ऐसा बोल रहे थे, इवन हिंदू मुस्लिम सब जात के बैकवर्ड क्लास के लोग बोल रहे थे ये चुन के आने वाला है, तो भी कैसे डिफीट हो गया पता नहीं. दूसरा मिश्रा बोल के कैंडिडेट था, वो भी चुन के आने वाला था, रेस में आने वाला था, बट आखिरी मोमेंट को वो भी उसका डिफीट हो गया. तो मैं समझता हूँ कि इसमें क्या हो गया पता नहीं, किस तरह की लहर है ये अभी आज तो नहीं मालूम होगा, लेकिन एक महीना दो महीने में एनालिसिस करके ये सब मालूम हो जाएगा.
Wasim Attar, S B N Marathi, Solapur.